उदगीर तालुक्यातील पंचशील ध्वज दिन साजरा. बौद्ध धम्माचा ध्वज दिवस हा जगभर दिनांक 8 जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो. उदगीर तालुक्यातील विविध गावात पंचशील ध्वज फडकून साजरा करण्यात आला. पंचशील ध्वज हा 5 रंगाचे तयार करण्यात आले असून प्रत्येक रंग अर्थपूर्ण व परिवर्तनशील अर्थाने वापर करून धर्माचे प्रतीक बनवले आहे. या धर्माचे दिनाचे औचित्य साधू दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी शहर व ग्रामीण भागात पंचशील ध्वज फडकविण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ गट विकास अधिकारी प्रवीण सोडरकर यांच्या हस्ते ध्वज फडकविण्यात आला. यावेळी ग्रामीण पोलीस निरीक्षक पुजारी बाबासाहेब सूर्यवंशी, मारुती तलवाडकर, प्राध्यापक शाहूराज किवटे, पप्पू गायकवाड, बालाजी गायकवाड, सुनील मोरे, यशोदीप सूर्यवंशी, धर्मा गायकवाड, तानाजी सोमसे, सोनू सुभाष, ऋषेद धरमदास, हरीश हरीश, मनीष, राहुल जयदेव, कुमार सिंग मागिलाला आदीसह समाज बांधवांना उपस्थित होते. मौजे गंगापूर येथे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षिका आमले यांच्या हस्ते पंचशील ध्वज फडकविण्यात आला. यावेळी उद्धव कांबळे, रमेश कांबळे, सुनील गोडबोले, उमाकांत कांबळे, चंद्रकांत कांबळे, दत्ता कांबळे, दयशाल कांबळे, सुमित कांबळे, अतिशय कांबळे, ज्योतिराम गायकवाड, शिवाजी सूर्यवंशी, संदीप कांबळे आदींची यावेळी उपस्थिती होती.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु वेरमणि शिक्षापदं समादियामि. मुसावादा वेरमणि शिक्षापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि शिक्षापदं समादियामि. साधु, साधु, साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजाचा, बौद्ध धम्माचा, समता सैनिक दलाचा, बौद्ध भिक्खू संघाचा, निळ्या ध्वजाचा.